चाणक्य नीती प्रथम अध्याय. ईश्वर प्रार्थना. प्रणम्य शिरसा विष्णुं त्रैलोक्याधिपतीं प्रभुं नाना शास्त्रोद्धतं वक्षे राजनीती समुच्चयम. 1. तिन्ही लोकांचे स्वर्ग, पृथ्वी, पाताल स्वामी भगवान विष्णूच्या चरणावर मस्तक टेकवून प्रणाम करून अनेक शास्त्रांतून वेचलेल्या राजनीती संकलनाचे वर्णन करीत आहे. चाणक्य येथे राजनीती संबंधी विचारांचे प्रतिपादन करताना निर्विघ्न समाप्तीसाठी म्हणतात की मी कौटिल्य सर्वप्रथम तिन्ही लोकांचा स्वामी भगवान विष्णूला मस्तक झुकवून नत करून वंदन करीत आहे. या ग्रंथात मी अनेक शास्त्रांतून निवडून काढलेली राजनीतीच्या गोष्टी एकत्रित केल्या आहेत. येथे मी त्यांचं वर्णन करीत आहे. चाणक्यांसाठी विष्णुगुप्त कौटिल्य हे संबोधन त्याच्या कूटनीतीत प्रवीण असल्यामुळे केलेले आहे. हे एक सत्य आहे की चाणक्यांची नीती राजा आणि प्रजा दोघांसाठीही प्रयोग करण्यासाठी होती. राजाकडून निर्वाहासाठी प्रजेसाठी असणारा धर्म हाच राजधर्म मानला गेला. या धर्माचा उपदेश नीतिवचनांच्या स्वरूपात कोणतेही विघ्न न येता पूर्ण व्हावा या अर्थाने प्रारंभीच्या मंगलाचरणात विष्णूची आराधना करून कार्यारंभ केला आहे. चांगला मनुष्य कोण? अधित्येदं यथाशास्त्रं नरो जानाति सत्तमः धर्मोपदेश विश्वात कार्यालकार्या शुभाशुभम. 2. धर्माचा उपदेश देणारे, कार्य अकार्य, शुभ अशुभ सांगणारे हे नीतिशास्त्र वाचून जो याला सत्य स्वरूपात जाणतो तोच श्रेष्ठ मनुष्य होय. या नीतिशास्त्रात कर्माची व्याख्या करताना काय केले पाहिजे, काय नाही करावे, काय चांगले आहे, काय वाईट आहे इत्यादी ज्ञानाचे वर्णन केले आहे. याचे अध्ययन करून आपल्या जीवनात आचरणारा मनुष्यच श्रेष्ठ मनुष्य आहे. आचार्य विष्णुगुप्त चाणक्य यांचे येथे म्हणणे आहे की ज्ञानी व्यक्ती नीतिशास्त्र वाचून जाणून घेते की त्याच्यासाठी काय करणे योग्य व काय करणे अयोग्य आहे. त्याबरोबरच त्याला कर्माच्या चांगल्या वाईटाविषयीचे सुद्धा ज्ञान होत जाते. कर्तव्याप्रती व्यक्तीने ज्ञानाने मिळविलेली, प्राप्त करून घेतलेली ही दृष्टीच धर्मोपदेशांचा मुख्य परस्पर व्यवहार, संबंध व प्रयोजन आहे. कार्याच्या प्रती व्यक्तीचा धर्मच व्यक्तिधर्म, मानवधर्म समजला जातो. अर्थात मनुष्य किंवा एखाद्या वस्तूचा गुण आणि स्वभाव म्हणजे जसा अग्नीचा धर्म जाळणे व पाण्याचा धर्म विझविणे आहे, त्याच प्रकारे राजनीती काही कर्मधर्माला अनुकूल असतात व फार काही धर्माच्या विरुद्ध असतात. गीतेमध्ये कृष्णाने युद्धाच्या वेळी अर्जुनाला क्षत्रिय धर्म याच अर्थाने सांगितला होता की रणांगणावर जेव्हा शत्रू समोर येतो तेव्हा युद्ध करणे हाच क्षत्रियाचा एकमेव धर्म असतो. युद्धातून पलायन किंवा पाठ फिरविणे डरपोकपणा समजला जातो. याच अर्थाने आचार्य चाणक्य धर्माला ज्ञानसंमत समजतात. राजनीती जगाच्या कल्याणासाठी तदहं संप्रवक्ष्यामि लोकानां हितकाम्यया येन विज्ञान मात्रेण सर्वज्ञत्वं प्रपद्यते. 3. मी चाणक्य लोकांच्या भल्याच्या इच्छेने म्हणजे लोकहितासाठी राजनीतीची ती रहस्ये बाजूला सादर करीन, जी केवळ प्राण घेतल्यामुळे व्यक्ती स्वतःला सर्वज्ञ समजते. हे स्पष्ट आहे की राजनीतीचे सिद्धांत अंगीकारणे तेवढे महत्त्वाचे नाही जेवढे की ते समजून उमजून ते काय आहेत आणि त्यांचा काय प्रभाव पडू शकतो यासाठी त्यांच्या नीतिशास्त्राचे पारायण करणारी व्यक्ती राजनीतीची पंडित होऊ शकते. त्यामुळे आत्मकल्याणच नाही तर जगकल्याणासाठी राजनीती जाणणे आवश्यक आहे. शिक्षण हा सत्पात्रीचे मूर्ख शिष्योपदेशेन दुष्टास्त्री भरणेन च दुःखितैः संप्रयोगेण पंडितो न प्यवसीदती. 4. मूर्ख शिष्याला शिकविल्याने, उपदेश दिल्याने, दुष्ट स्त्रीचे भरणपोषण केल्याने व दुःखी लोकांची सोबत करण्यामुळे विद्वान व्यक्तीसुद्धा दुःखी होते. म्हणजे असं म्हणू शकता की कुणी कितीही हुशार का असेना, मूर्ख शिष्याला शिकविल्यामुळे, दुष्ट स्त्रीबरोबर जीवन घालविल्यामुळे आणि दुःखी व रोगी लोकांत राहिल्यामुळे विद्वानसुद्धा दुःखी होतो. शेवटी नीती सांगते की मूर्ख शिष्याला विद्या देऊ नये, दुष्ट स्त्रीबरोबर संबंध ठेवू नये, किंबहुना तिच्यापासून दूरच राहावे आणि दुःखी लोकांमध्ये राहू नये. असे होऊ शकते की या गोष्टी कोणत्याही व्यक्तीला सामान्य वाटतील, पण जर यावर गंभीरपणे विचार केला तर हे स्पष्ट आहे की विद्या त्याच व्यक्तीला द्यावी जी की सत्पात्र आहे किंवा जियाच्या मनात या बोधप्रद गोष्टी ग्रहण करण्याची इच्छा आहे. आपल्याला माहीत आहे की एकदा पावसात भिजणाऱ्या माकडाला चिमणीने घरटे करण्याचे शिकविले, परंतु माकड त्या शिक्षणायोग्य नव्हते. त्रासलेल्या माकडाने त्या चिमणीचेच घरटे नष्ट केले. त्यामुळेच म्हणतात की ज्या व्यक्तीला कोणतेही ज्ञान नाही त्याला कोणतीही गोष्ट सहज समजावून सांगता येते, पण जी अर्धवट ज्ञानी आहे त्याला ब्रह्मासुद्धा समजावून सांगू शकत नाही. याच संदर्भात चाणक्य म्हणतात की मूर्खाप्रमाणेच दुष्ट स्त्रीची संगत करणे वा तिचे पालनपोषण करणे सुद्धा त्या व्यक्तीच्या दुःखाचे कारण होऊ शकते, कारण जी स्त्री स्वतःच्या पतीविषयी आस्था ठेवीत नाही ती दुसऱ्यासाठी कशी विश्वसनीय होऊ शकेल? नाही. याचप्रमाणे दुःखी व्यक्ती जी आत्मबळ कमी झालेली आहे, निराश झाली आहे, त्याला कोण उभारी देऊ शकेल? यामुळे बुद्धिमान व्यक्तीने मूर्ख, दुष्ट स्त्री व दुःखी व्यक्ती तिघांपासूनही स्वतःला वाचवून आचरण करावे. पंचतंत्रात सुद्धा सांगितले आहे की माता यस्य गृहे नास्ति भार्या चाप्रियवादिनी अरण्यम तेन गंतव्यम यथारण्यम तथा गृहम पंचचारछेद 53. म्हणजे ज्या घरात माता नाही आणि स्त्री व्यभिचारिणी आहे त्याने अरण्यात निघून जावे, कारण त्याच्यासाठी घर आणि अरण्य सारखेच आहे. दुःखी व्यक्तीचे पालनसुद्धा संतापदायक असते. वैद्य परदुःखेन तप्यते, लोकांच्या दुःखामुळे दुःखी होतो. तसेच दुःखी लोकांबरोबर व्यवहार केल्याने विद्वानसुद्धा दुःखी होतो. मृत्यूच्या कारणापासून सावध रहा. दुष्टा भार्या शठमित्रं भृत्यश्चोत्तरदायकः ससर्पे गृहे वासो मृत्युरेव न संशयः. 5. दुष्टपत्नी, धूर्तमित्र, उत्तर देणारा नोकर आणि साप असलेल्या घरात राहणे ही मृत्यूची कारणे आहेत, यात कोणताही संशय नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की या चार गोष्टी कोणत्याही व्यक्तीसाठी जिवंत जागत्या मृत्यूसमान आहेत. वाईट चारित्र्याची पत्नी, दुष्ट मित्र, तोंडाला लागणारा नोकर या सगळ्यांचा त्याग केला पाहिजे. घरात राहणाऱ्या सापाला काहीही करून मारले पाहिजे. असे नाही केले तर व्यक्तीच्या जीवनाला नेहमी धोका असतो, कारण कोणाही सद्गृहस्थासाठी त्याच्या पत्नीचे दुष्ट असणे मृत्यूसमान असते. ती व्यक्ती आत्महत्या करण्यासाठी विवश होऊ शकते. ती स्त्री नेहमी व्यक्तीच्या दुःखाचे कारण असते. त्याच प्रकारे नीच व्यक्ती, धूर्त जर मित्राच्या रूपात आपल्याजवळ बसतो ते आपल्यासाठी हानिकारकच असते. नोकराला सुद्धा घरातील गुप्त गोष्टी माहीत असतात.
आणि तो जर मालकाच्या आज्ञा पाळणारा नसेल तर तो संकटाचे कारण होऊ शकतो. त्याच्यापासून सुद्धा सतत सावध राहावे लागते. दुष्ट स्त्री, कपटी मित्र, दुष्ट नोकर है केव्हाही धोका देऊ शकतात. अशात पत्नीचे आज्ञाधारक व पतिव्रता असणे, मित्र समजूतदार व विश्वसनीय असणे आणि नोकर मालकावर श्रद्धा ठेवणारा पाहिजे. याच्या विरुद्ध असेल तर त्रासच त्रास असतो. यांच्यापासून व्यक्तीने सावध राहावे, नाही तर अशी व्यक्ती केव्हाही मृत्युमुखी पडू शकते. विपत्तीमध्ये काय करावे? आपदर्थे धन रक्षेद दारान रक्षेद धनैरपी आत्मान सतत रक्षेद दारैरपी धनैरपी. 6. विपत्तीच्या काळासाठी संपत्तीचे रक्षण केले पाहिजे. संपत्तीपेक्षा जास्त रक्षण पत्नीचे केले पाहिजे. पण आपल्या रक्षणाचा प्रश्न उभा राहिला तर धन व पत्नीचे बलिदान करावे लागले तरी करावे. संकटात, दुःखात संपत्तीच मनुष्याच्या उपयोगी पडते. अशा संकटसमयी साठविलेली संपत्तीच कामी येते, म्हणून मनुष्याने धनाचे रक्षण केले पाहिजे. पत्नी संपत्तीपेक्षा जवळची असते, म्हणून तिचे रक्षण संपत्तीच्या अगोदर करावे. पण संपत्ती आणि पत्नीच्या आधी तसेच दोन्हीपेक्षा जास्त स्वतःचे रक्षण केले पाहिजे. स्वतःचे रक्षण केल्यावर सर्वांचेच रक्षण करता येते. आचार्य चाणक्य संपत्तीचे महत्त्व कमी लेखत नाहीत, कारण संपत्तीमुळे मनुष्याची अनेक कामे होतात. पण कुटुंबातील भद्र महिला, स्त्री अथवा पत्नीच्या जीवन सन्मानाचा प्रश्न समोर आला तर संपत्तीची चर्चा करू नये. कुटुंबाच्या मानमर्यादेमुळेच व्यक्तीची आपली मानमर्यादा असते. तीच नसेल तर जीवन काय कामाचे आणि संपत्ती काय कामाची? पण व्यक्तीच्या स्वतःच्या जीवनावर बेतले तर धन, स्त्री सर्वांची काळजी त्यागून व्यक्तीने आपल्या जीवनाचे रक्षण केले पाहिजे. व्यक्ती राहिली तरच पत्नी व धनाचा उपभोग घेऊ शकते, नाहीतर सगळेच व्यर्थ आहे. राजपूत स्त्रियांनी जेव्हा पाहिले की राज्याचे रक्षण करणे वा ते वाचविणे अशक्य आहे, तेव्हा त्यांनी जोहार व्रताचे पालन केले आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. हाच जीवनाचा धर्म आहे. आपदर्थे धनन रक्षेत श्रीमतांकुतः किमापदः कदाचिच्चलिता लक्ष्मी संचिता लपी विनश्यती. 7. आपत्ती काळासाठी संपत्तीचं रक्षण केले पाहिजे. पण श्रीमंताला कशाची आपत्ती? म्हणजेच श्रीमंतावर आपत्ती येतेच कुठे? प्रश्न उभा राहतो की लक्ष्मी चंचल आहे तर केव्हा नाहीशी होईल, आणि जर असे असेल तर जमा केलेली संपत्तीसुद्धा नाहीशी होऊ शकते. वाईट वेळ आल्यावर व्यक्तीचे सर्वच नष्ट होते. लक्ष्मी स्वभावानेच चंचल असते, तिची काहीच खात्री नाही की केव्हा सोडून जाईल. त्यामुळे श्रीमंतनीही असे समजू नये की त्यांच्यावर संकट येणार नाही. वाईट वेळेसाठी संपत्तीचा काही भाग सुरक्षित ठेवला पाहिजे. वस्तुतः हा श्लोक भोजप्रबंधात सुद्धा आहे. राजा भोज व कोषाध्यक्षाच्या संवादाचा प्रसंग आहे. राजा भोज अतिशय दानशूर होता. त्याचा दानधर्म पाहून कोषाध्यक्ष एक श्लोक सांगतो, तर राजा उत्तरादाखल श्लोक सांगतो. शेवटी कोषाध्यक्ष राजाचे मत व दानाचे महत्त्व ओळखून आपली चूक कबूल करतो. येथे असे मत आहे की धन अयोग्य कामात खर्च केले तर ते नष्ट झाल्यावर मनुष्याला विपन्नावस्था येते, पण ते सत्कार्यासाठी खर्च केले तर त्या व्यक्तीला मान प्रतिष्ठा मिळून तो समाजात आदरणीय होतो. कारण संपत्ती अशाश्वत असते, तिचा काय गर्व करावा? व्यक्ती ते कमावते, पण वास्तविक शक्ती ईश्वर देणगी आहे व शाश्वत आहे. जोपर्यंत त्याची कृपा आहे तोपर्यंत सगळेच आहे. पण हेही निश्चित आहे की संपत्ती मनुष्याच्या कष्ट, बुद्धी व कार्यक्षमतेने प्राप्त होते आणि हे आहे तोपर्यंत तिचा ऱ्हास होत नाही. श्रम, बुद्धी आणि कार्यक्षमतेच्या अभावामुळे ती साथ सोडते. मूळ बाब श्रम, बुद्धीची कार्यक्षमता टिकून राहण्यामुळेच लक्ष्मी टिकून राहते. अशा स्थानी राहू नका. यस्मिन देशे व सम्मानो न वृत्तिर्न च बांधवाः न च विद्यागमो न व्यस्ती वासस्तत्र न कारयेत. 8. ज्या देशात सन्मान नाही, जेथे उपजीविकेचे साधन नाही, जेथे आपले भाऊबंद नाहीत आणि जेथे विद्या असंभव आहे अशा स्थानी राहू नये. अर्थात ज्या देशात किंवा शहरात खालील सोयी नाहीत अशा स्थानी आपण निवास करू नये. 1. जेथे कोणाही व्यक्तीचा सन्मान होत नाही. 2. जेथे व्यक्तीला काहीही काम मिळत नाही. जेथे आपले कोणी नातेवाईक किंवा परिचित नाहीत. जेथे विद्याप्राप्तीचे साधन नाही, म्हणजे शाळा, कॉलेज व वाचनालय नाही, अशा स्थानी राहून काहीही लाभ होत नाही. त्यामुळे अशा स्थानांचा त्याग करणेच उचित होय. मनुष्याने उपजीविकेसाठी उपयुक्त स्थळ निवडले पाहिजे. तेथील समाजच हा खरा त्याचा समाज असतो, कारण मनुष्य सांसारिक प्राणी आहे. तो केवळ पोट भरण्यासाठी जिवंत राहू शकत नाही. जेथे त्याचे मित्रभाऊबंद आहेत तेच त्याच्या उपजीविकेसाठी योग्य स्थान आहे. विचारशक्ती टिकविण्यासाठी ज्ञानप्राप्तीची साधने तेथे सुलभ असतील, त्याशिवाय त्याचा निर्वाह नाही. यामुळे आचार्य चाणक्य येथे नीतिवचनात सांगतात की व्यक्तीने त्या देशात निवास करू नये जेथे त्याला सन्मान मिळणार नाही व उपजीविकेचे साधन नाही, ना तर भाऊबंद आहेत ना तर विद्याप्राप्तीचे साधन. जेथे ही साधने उपलब्ध आहेत तेथे राहावे. धनिकः श्रोत्रियो राजा नदी वैद्यस्तु पंचमः पंच यत्र न विद्यन्ते न तत्र दिवसे वसेत. 9. जेथे कोणी सावकार, वेदपाठी, विद्वान, राजा व वैद्य नाही, नदी नाही अशा 5 स्थानांवर एकही दिवस राहू नये. अर्थात या स्थानावर एक दिवससुद्धा राहू नये. ज्या शहरात एकही श्रीमंत व्यक्ती नाही, ज्या देशात वेद जाणणारा विद्वान नाही, ज्या देशात राजा किंवा सरकार नाही, ज्या शहरात किंवा गावात कोणी वैद्य डॉक्टर नाही, ज्या स्थानाजवळ एखादी वाहती नदी नाही. कारण आचार्य चाणक्य मानतात की जीवनातील अडचणीत या 5 वस्तूंना अत्यधिक महत्त्व आहे. संकटकाळी धनाची आवश्यकता असते, तिची पूर्ती श्रीमंतच करू शकतात. कर्मकांडासाठी विद्वान पुरोहिताची गरज असते, राज्यशासनासाठी राजाची गरज असते, पाणी पुरवठ्यासाठी नदी व रोगनिवारणासाठी वैद्याची गरज असते. यामुळे आचार्य चाणक्यवरील पाचही सुविधांना जीवनासाठी अपेक्षित सुविधा मानून त्यांच्या आवश्यकतेवर जोर देतात आणि या सुविधांनी युक्त जागी राहण्यास सांगतात. लोकयात्रा भयम लज्जा दाक्षिण्यम त्यागशीलता पंच यत्र न विद्यन्ते न कुर्यात् तत्र संगतिम. 10. 2. आचार्य चाणक्य सांगतात की ज्या जागी कामधंदा नाही मिळणार, लोकांमध्ये भय, लज्जा, उदारता आणि दान करण्याची वृत्ती नसेल, अशा 5 स्थळांना मनुष्याने आपल्या निवासासाठी निवडू नये. या 5 वस्तूंना विस्ताराने सांगताना म्हणतात की जेथे खालील 5 नाहीत त्या जागेशी, स्थानाशी कोणताही संबंध ठेवू नये. जेथे रोजगाराचे साधन किंवा उपजीविकेसाठी व्यापाराची परिस्थिती नाही, जेथे लोकांमध्ये लोकलाज अथवा कोणत्याही प्रकाराची भीती नाही, ज्या स्थानी परोपकारी लोक नाहीत व ज्यांच्यामध्ये त्यागाची भावना नसेल, जेथे लोक समाज व कायद्याला भीत नाहीत, जेथील लोकांना दान करणे माहीत नाही अशा स्थानावर मनुष्याचा सन्मान होत नाही व तेथे राहणेही कठीण असते. त्यासाठी मनुष्याने आपल्या निवासासाठी सर्व प्रकारची साधने असलेले आणि व्यावहारिक स्थान निवडावे, म्हणजे तो चांगल्या वातावरणात आपल्या कुटुंबासह सुरक्षित व सुखाने राहू शकतो. कारण तेथील लोक ईश्वर, लोक, परलोक यात आस्था ठेवतात. तेथे सामाजिक आदराची भावना असते, अमंगल काम करण्याचे भय, संकोच, लज्जा असते. लोकांत त्यागभावना असेल आणि ते लोक स्वार्थासाठी कायद्याचं उल्लंघन करीत नाहीत. उलट पक्षी दुसऱ्यांच्या हितासाठी दानधर्म करतात. परीक्षा वेळप्रसंगी होते. जानियात प्रेषणे भृत्यान बांधवान्व्यसनालल गमे मित्रन यालपत्तिकालेषु भार्यांच विभवक्षये. 11. आचार्य चाणक्य वेळेला संबंधितांच्या परीक्षेसंदर्भात म्हणतात, कोणत्याही महत्त्वाच्या कामाला पाठविताना नोकराची ओळख पटते. दुःखाच्या वेळी भाऊबंदांची, संकटात मित्राची व घनन्हास झाल्यावर पत्नीची परीक्षा होते. जर एखाद्या विशेष प्रसंगी नोकराला विशेष कार्यासाठी पाठविले तेव्हाच त्याच्या इमानदारीची पारख होते. रोग व संकटातच नातेवाईक व मित्रांची पारख होते आणि गरिबीत घन नसताना पत्नीची पारख होते. सगळेच जाणतात की मनुष्य सामाजिक प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही. त्याला प्रत्येक कामात सहाय्यक, मित्र व भाऊबंदांची आवश्यकता असते. परंतु एखाद्या कारणास्तव त्याचे सहाय्यक त्याच्या जीवनयात्रेत वेळेला सहाय्यक नाही झाले तर त्याचे जीवन निष्फळ होते. म्हणून खरा नोकर तोच जो संकटात सहाय्यक होतो. मित्र व भाऊ तेच चांगले जे संकटात कामी पडतात, व्यसनापासून मुक्त करतात आणि पत्नी हीच सहाय्यिका व खरी जीवनसाथी आहे, जी गरिबीत सुद्धा पतीची सदैव साथ देते. असे नसेल तर तिचे असणे निरुपयोगी आहे. आत्रे व्यसने प्राप्त दुर्भिक्षे शत्रुसंकटे राजद्वारे श्मशाने च यत्तिष्ठति स बांधवः. 12. येथे आचार्य चाणक्य भाऊबंद, मित्र व कबियांची ओळख सांगताना म्हणतात की रोग अवस्थेत अवेळी शत्रूने घेरल्यावर राज्यकामात मदतनीसाच्या रूपात आणि मृत्यूनंतर स्मशानभूमीत नेणारी व्यक्तीच खरा मित्र व बंधू असते. तसे पाहिले तर सामाजिक प्राणी असल्यामुळे मनुष्याच्या संपर्कात अनेक लोक येतात जातात आणि स्वतःच्या लाभासाठी ते व्यक्तीशी संबंधित असल्याचे भाव दाखवितात. पण ते कितपत खरे मित्र आहेत व किती संधीसाधू आहेत याचा अनुभव वेळ आल्यानंतरच येतो. वर वर्णिलेली स्थिती अशाच प्रसंगाचं उदाहरण आहे. जेव्हा व्यक्ती रोगग्रस्त होते तेव्हा त्याला मदतनीसाची आवश्यकता भासते. तेव्हा कुटुंबीय व मित्रभाऊ जे मदतनीस होतात तेच खरे मित्र असतात, बाकी सगळे तोंड देखले असते. याच प्रकारे जर शत्रूने एखाद्या व्यक्तीला घेरल्यावर त्याचे प्राण संकटात सापडतील तर जो कोणी मित्र, नातलग त्याची शत्रूपासून मुक्तता करतो, प्राणरक्षण करतो, तोच त्याचा मित्र व हितकारक असतो. बाकी सर्व नाती स्वार्थापुरती असतात. असंच राजा आणि सरकारतर्फे न्यायाच्या मामल्यात खटला लावला जातो वा एखाद्या राजकीय कार्यात त्याच्यासमोर समस्या येते तेव्हा मित्रभाऊ जर ते खरे असतील तर हेच सहकार्य करतात. मृत्यूनंतर तर आपण सगळेच जाणतो की मनुष्य चार जणांच्या खांद्यावरच स्मशानात पोहोचतो. अशा वेळी मित्र व संबंधीच अपेक्षित असतात. अशाच वेळेस खऱ्या व इमानदार मित्राची वास्तविक पारख होते. हातात आलेली वस्तू गमावू नका. यो ध्रुवाणी परित्यज्य ह्यध्रुवं परिसेवते ध्रुवाणी तस्य नश्यन्ति चाध्रुवं नष्टमेव तत्. 13.
आचार्य चाणक्य सांगतात की जो निश्चित असलेले त्यागून अनिश्चिततेचा आधार होतो त्याचे निश्चितही नष्ट होते. अनिश्चित तर स्वतःच नष्ट होते. अभिप्राय असा आहे की जी वस्तू मिळणे निश्चित आहे तीच प्रथम प्राप्त करून घ्यावी, तेच कार्य प्रथम करा. असं न करता जो मनुष्य जी वस्तू मिळणार नाही तिच्याकडे प्रथम धावतो त्याचे निश्चितही नष्ट होते, म्हणजेच मिळणारी वस्तूही मिळत नाही. अनिश्चिताचा विश्वास करणे हाच मूर्खपणा आहे. ती नष्ट होणारच असे गृहीत धरावे. असा मनुष्य नेहमी अर्धे सोडून संपूर्णाकडे धावतो, अर्धही मिळत नाही व पूर्णही मिळत नाही अशा स्थितीचा बळी ठरतो. या संदर्भात अनेक उदाहरणं देता येतील. काही व्यक्ती फक्त मनोरथ रचून कार्याची प्राप्ती मानतात. ते जे की मिळण्यासारखे हातात आहे त्याची पर्वा न करता जे हाती नाही त्याच्या भ्रमात पडतात आणि होते हे की जे मिळवू शकले असते ते सुद्धा गमावून बसतात. असे लोक फक्त मोठेपणा सांगतात, कामात ढिलाई दाखवितात व शेख चिल्ली होऊन बसतात. त्यामुळे मनुष्याने आपल्या साधनानुसार कार्याची योजना करून पुढे चालावे, तरच ते या जीवनसागरात शरीररूपी नौकेने पार जाऊ शकतात, नाहीतर नाव प्रवाहात मनोराज्यांच्या भोवऱ्यात फसून बसेल. म्हणून मनुष्याने आपली क्षमता ओळखून काम करावे. काम केल्याने होते, मनोरथाने नाही. समान असणाऱ्यातच विवाह शोभतो. वरयेत्य कुलजा प्राज्ञो निरूपामपि कन्यकाम रूपवतीं न नीचस्य विवाहः सदृशे कुले. 14. आचार्य चाणक्य विवाह संदर्भात रूप आणि कुल यात कुळाला श्रेष्ठ मानून म्हणतात की बुद्धिमान मनुष्याने सुंदर नसली तरी कुलीन कन्येशी विवाह करावा, पण नीच कुळातील कन्या सुंदर व सुशील असली तरी तिच्याबरोबर विवाह करू नये, कारण विवाह समान कुळातच करावा. विवाहासाठी वर आणि वधू दोघांचेही घराणे सारखेच असावे. बुद्धिमान पुरुषाने आपल्या बरोबरीच्या कुळातील कन्येबरोबरच विवाह करावा. जरी कन्या साधारण रंगरूपाची असेल तरीही हलक्या कुळातील कन्या सुंदर सुशील असली तरी तिच्याशी विवाह करू नये. गरुड पुराणात हा श्लोक पाठभेदाने सापडतो. त्यात सुद्धा हे सांगितले आहे की समान कुलव्यसनेच सख्यम म्हणजेच मैत्री व विवाहासारख्या लोकांतच शोभून दिसतो. विजातीय किंवा विषम मेळ नसलेले लग्न विवाहात अनेक अडचणी येतात, अनेक समस्या उत्पन्न होतात. मनुस्मृतीमध्ये जरी प्रतिकूल विवाहाचे विधान असले तरी पाहण्यात हेच येते की विजोड विवाह अनेक कारणांमुळे अयशस्वी ठरतात किंवा त्यांचा परिणाम सुखद होत नाही. यासाठी जीवनाच्या संदर्भात विवाहासारख्या महत्त्वपूर्ण प्रश्नाला भावनेची शिकार होण्यापासून वाचविणे हेच नीतिमान्य आहे. पाहून पारखून विश्वास ठेवा. नखिनांच नदीनांच शृंगिणां शास्त्रपाणिनाम शिवसाखो नैव कर्तव्यः स्त्रीषु राजकुलेषु च. 15. येथे आचार्य चाणक्य विश्वसनीयतेच्या लक्षणांची चर्चा करताना म्हणतात की लांब नखे असणारे हिंसक पशु, नदी, मोठ्या शिंगांचे पशु, शस्त्रधारी स्त्रिया आणि राजपरिवारांचा कधीही विश्वास करू नये, कारण हे केव्हा घात करतील व केव्हा वार करून जखमी करतील याचा काही भरवसा नाही. जसे लांब लांब नख असलेले सिंह, अस्वल आणि वाघ इत्यादींवर भरवसा ठेवता येत नाही, कारण त्यांच्या बाबतीत आपण हे गृहीत धरू शकत नाहीत की ते आक्रमण करणारच नाहीत. हिंसक पशु स्वभावानेच आक्रमक वृत्तीचे असतात, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणारा नेहमीच फसतो. तसेच आपण जर एखादी नदी पार करू इच्छित असाल तर आपण कोणाही असे सांगणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये की नदीचे पाणी किती खोली आहे, कारण नदीचा प्रवाह व खोली संबंधात निश्चित काही अनुमान सांगता येत नाही. त्यासाठी आपण नदीत उतरत असाल तर सावध राहणे आवश्यक आहे. याच प्रकारे आचार्य चाणक्यांचे सांगणे आहे की शिंग असणारे पशु आणि शस्त्रधारी मनुष्याचा भरवसा देता येत नाही, कारण ते आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या वेडेपणात केव्हा आपले नुकसान करतील ते सांगता येत नाही. अशाच प्रकारे स्त्रियांचा सुद्धा डोळे झाकून विश्वास करता येत नाही, कारण त्यांच्या मनात काय आहे हे कोणास ठाऊक. ते आपले संकुचित विचार, द्वेष व ईर्षेने आपल्याला चुकीचा सल्ला देऊन चुकीचे व त्यांच्या मनासारख्या कामाला प्रेरित करतील. आचार्य चाणक्यांचे स्पष्ट मत आहे की बऱ्याच स्त्रिया बोलतात एक आणि करतात एक. त्या प्रेम एकावर करतात व प्रेमाची प्रदर्शने दुसऱ्याबरोबर करतात, म्हणून त्यांच्या स्वामीभक्ती व पतिव्रता असण्यावर विश्वास ठेवू नये, त्यापासून सावधच राहिले पाहिजे. अशाच प्रकारे आचार्य चाणक्य राजकुळाची सुद्धा चर्चा करतात. त्यांच्या मते राजनीती नेहमी परिवर्तनशील असते. राजपरिवारातील लोक सत्ता पक्षाशी संबंधित असल्यामुळे किंवा सत्ता हस्तगत करण्यासाठी कपटी चाली करतात, त्याचेच ते बळी ठरतात. त्यांचे मित्र व शत्रू सामायिक लाभ नुकसानीवर अवलंबून असतात. या संदर्भात ऐतिहासिक दाखले पाहिले तर हे सत्य स्पष्ट असते की राज्यप्राप्तीसाठी पुत्र पित्याची हत्या करतो, त्याला कारागृहात डांबतो. कंसाने लोभापायीच वडील उग्रसेनाला तुरुंगात डांबले होते. आपल्या प्राणांचे रक्षण करण्याच्या हेतूने बहीण असलेल्या देवकीला पती वासुदेवसोबत जेलमध्ये टाकले होते. कृष्णाचा जन्म कंसाच्या कारागृहातच झाला होता. म्हणून चाणक्यांच्या मतानुसार या सहा सहा संबंध आणि शक्तींवर अंधश्रद्धा ठेवू नये, कारण यांचे मन व वृत्ती क्षणोक्षणी बदलत असते. नीती हेच सांगते. सार समजून घ्या. विषादप्यमृतं ग्राह्यम मेध्यादपि कांचनम नीचादप्युत्तमान विद्यान स्त्रीरत्नम दुष्कुलादपि. 16. आचार्य चाणक्य येथे साध्याचे महत्त्व विशद करताना साधनाला दुय्यम मानून म्हणतात. विषातून अमृत व घाणीतून सोने घेतले पाहिजे. नीच व्यक्तीकडून सुद्धा उत्तम विद्या घेतली पाहिजे आणि दुष्ट कुळातून सुद्धा स्त्रीरत्न घेतले पाहिजे. अमृत हे अमृतच असते, ते जीवनदायक आहे, म्हणून विषात पडलेले अमृत घेणे सुद्धा योग्य आहे. सोने कोठे घाणीत जरी पडलेले असले तरी ते उचलून घ्यावे. चांगले ज्ञान व विद्या नीच कुळातील व्यक्तीकडून मिळाली तरी घ्यावी. याच प्रकारे दुष्ट कुळातील गुणवान सुशील कन्या असेल तर तिचा स्वीकार अवश्य करावा. सांगण्याचे तात्पर्य हे आहे की व्यक्तीने अमृत, सुवर्ण, विद्या आणि गुण व स्त्रीरत्न ग्रहण करण्यास कधीही संकोच करू नये. त्यांच्या स्वीकार करताना गुणाला महत्त्व द्यावे, साधनाला नाही. अर्थात वाईट स्रोतापासून एखादा उत्तम पदार्थ प्राप्त होत असेल तर तो प्राप्त करून घेण्यास मनुष्याने संकोच करू नये, कारण लक्ष्य साध्य आहे, साधन नाही. एका जागी चाणक्य म्हणतात की नीच कुळातील सुंदर कुमारीबरोबर विवाह करू नये, परंतु येथे त्यांचे म्हणणे असे आहे की जरी कन्या हलक्या कुळात जन्मलेली असली पण ती गुणवती असेल तर तिचा स्वीकार करणे हे चाणक्य आपत्ती मानत नाहीत. येथे त्यांनी तिच्या गुणांचा संकेत दिला आहे, फक्त रसिकासारखे तिच्या रूपाकडे नाही. विवाहसंबंधी चाणक्यांचे स्पष्ट मत आहे की तो समान पातळीवरील कुटुंबातच व्हावा.
असे दिसून येते की विवाहानंतर होणाऱ्या परिणामांशी पूर्णतः परिचित होते. जसे की आज आपण पाहतो, समान पातळी आणि समविचारी कुटुंबांमध्ये विवाह न झाल्यामुळे मनुष्याला अनेक संकटांतून जावे लागते. पण असे असले तरी गुणाचे महत्त्व आहेच, त्याला पारखण्यात चूक करू नये. स्त्री पुरुषापेक्षा पुढे असते. स्त्रीणां द्विगुण आहारो लज्जा चापी चतुर्गुणा साहस षड्गुणं चैव कामश्चाष्टगुणः स्मृतः. 17. आचार्य चाणक्य येथे पुरुषाच्या तुलनेत स्त्रियांची क्रियावृत्तीची तुलना करताना म्हणतात की स्त्रियांचा आहार दुप्पट, लज्जा चौपट असते, साहस सहापट आणि कामभावना आठपट असते. येथे स्त्री बाबतीत जे सांगितले आहे ती तिची निंदा नसून गुणांची प्रशंसा आहे की स्त्रियांचा आहार पुरुषांच्या दुप्पट असतो, लज्जा चौपट असते. कोणतेही वाईट काम करण्याची हिंमत स्त्रीमध्ये पुरुषापेक्षा सहापट असते व कामभावनेत संभोगाची इच्छा पुरुषापेक्षा आठपटीने जास्त असते आणि ही गुणवत्ता तिचे शारीरिक दायित्व जे लग्नानंतर ती वाहते त्यामुळे असते. स्त्रीला गर्भधारण करावा लागतो, संतान प्राप्तीनंतर त्यांचे पालनपोषण करावे लागते. या कामामध्ये त्यांना जेवढे कष्ट करावे लागतात त्याची कल्पना स्त्रीशिवाय दुसरे कोणी करू शकत नाही. वांज स्त्रीला प्रसूतीच्या यातना कशा कळतील? प्रसूती यातना सहन करणे वा होणाऱ्या गौरवापुढे ती एक सामान्य प्रक्रिया होऊन जाते. जिथे कामभावनेचा प्रश्न आहे ती स्त्रियांमध्ये पुरुषापेक्षा जास्त असते, कारण मैथुनानंतर वीर्यस्खलनाबरोबरच कामशांती आणि कामवैराग्य निर्माण होते. स्त्रियांमध्ये सुद्धा कामशांती असते. त्याचबरोबर अतृप्तावस्थेत स्वाभाविक क्रिया न झाल्यामुळे अन्य पुरुषासोबत संबंध ठेवण्याची प्रबळ भावना तिच्यामध्ये वेश्यापन, परपुरुष संगत निर्माण करते. परंतु पुरुषात अशी प्रतिक्रिया तात्काळ पाहण्यास मिळत नाही. म्हणून स्त्रीमध्ये पुरुषाच्या तुलनेत कामभावना जास्त असते असा अंदाज करण्यात आला आहे.